पीक विमाबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अखेर पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर आज अठरा जून सकाळच्या ताज्या बातम्या सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर पीक विम्याची एक नवीन जी आर आलेला आहे, त्या जी आरबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आता बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप पीक विमा इथं जमा झालेला नव्हता, तर अखेर आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये एक पॉईंट चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकशे तेवीस कोटी रुपये जी काही पीक विमा इथं त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा काढलेला आहे, त्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर पीक खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा ऑनलाईन फॉर्म त्याचे भरणे सुरू झालेले आहेत. तर तुम्ही जर भरलेला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. त्यानंतर त्याचा जो काही एक नवीन नियम आलेला आहे तरच तुम्हाला ते पीक विमा मिळणार आहे. तर ते सा त्याआधी आपण जे कोणते जिल्हे आहेत ते पाहणार आहे. तर त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, हिंगोली, ठाणे, पालघर, मुंबई उपनगर, रत्नागिरी, रायगड. त्यानंतर आता जर तुम्ही पीक विमा भरत असाल तर तुमच्या बँक पासबुक, आधार कार्ड आणि सातबारावरचे समान नाव असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला इथं तुमचा जो काही पीक विमा आहे तिथं मिळणार आहे. अन्यथा तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं डायरेक्ट रिजेक्ट करण्यात येईल. जर तुमचा बँक पासबुक आणि आधारवर सेम नाव असेल पण सातबारावर जर चुकीचं नाव असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमची चूक दुरुस्त करून घ्या, त्यानंतरच पीक विमा भरा. जर अन्यथा तुमचा जो काही फॉर्म आहे इथे डायरेक्ट रिजेक्ट करण्यात येईल. तुमच्या सातबारावर चूक झाली असेल तर तुम्ही जे लगेच अर्ज करून दुरुस्ती करू शकता. तर त्यामध्ये दुरुस्त कशा प्रकारे करायची यावरती सुद्धा सवि सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर सिंधुदुर्ग, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, वर्धा, नगर, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर. त्यानंतर जर तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पीक विमाबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून.